अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. बघा, स्वामी समर्थ महाराज नक्की काय आहे, स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, पूजा कशी करावी, स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा म्हणजे नक्की काय, नित्यसेवेमध्ये नक्की काय येतं. जेव्हा नवीन एखादा भक्त स्वामी सेवेमध्ये येतो ना, तेव्हा त्याला या गोष्टी काहीच माहीत नसतं की स्वामी म्हणजे नक्की काय, तर स्वामींची पूजा कशी करतात, स्वामींची सेवा कशी करतात, त्याचप्रमाणे स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, त्या नित्यसेवेमध्ये काय येतं. स्वामींच्या नित्यसेवेची पुस्तकंही असतात किंवा स्वामींचा मठ असतो, स्वामींचं केंद्र असतं, हे आपल्याला सगळ्यांना काहीच माहिती नसतं. जेव्हा मी नवीन स्वामी सेवेमध्ये आले तेव्हा मलाही माहिती नव्हतं की स्वामी समर्थ महाराजांची पूजा कशी करतात, स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करतात, नित्यसेवेत काय येतं आणि ती कशी करावी, कुठले नियम पाळावे लागतात का, मठ असतो, केंद्र असतं, हे मलासुद्धा माहिती नव्हतं. आणि जेव्हा नवीन स्वामी भक्त येतात त्यांना कुणालाच या गोष्टी माहिती नसतात. आणि जसं जसं आपण स्वामी सेवेमध्ये जातो आपल्याला माहिती व्हायला लागतं, आपण माहिती करून घेतो आणि एकदा आपण त्याच्यामध्ये परफेक्ट झालो ना की मग कुठेतरी आपल्याला स्वामी सेवा म्हणजे काय, कशी करतात हे सगळं करायला येतं. पण माझ्यासारखे असे अनेक नवीन स्वामी भक्त असतील की जे नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले आहेत, त्यांना माहितीच नसतं की स्वामी सेवा कशी करावी, त्याच्यामध्ये काय असतं. तर त्यासाठीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. जे कोणी नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले आहेत त्यांना बघा, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्यांना भेटत नाहीत. यूट्यूबला अनेक व्हिडिओ येतात पण प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला कोणी सांगत नाही. तर आजची अगदी छोटीशी सेवा मी तुम्हाला त्याबद्दलचीच सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर सर्वात आधी जे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू इच्छित आहेत किंवा सेवेमध्ये आलेत पण त्यांना काहीच माहिती नाही, तर सर्वात आधी स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याकडे मूर्ती किंवा स्वामींचा फोटो, अगदी तो लहान असेल मोठा असेल, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला आणायचा आहे. तुम्ही कुठेही एखाद्या आध्यात्मिक शॉपमध्ये, ऑनलाईन किंवा अक्कलकोट असे जे ठिकाणं असतात तिथून ही स्वामींची मूर्ती, फोटो आणू शकता. त्यानंतर तुम्हाला दररोज आपली जी नित्यदेवपूजा आपण करतो तसं स्वामी महाराजांची मूर्तीला पाण्याने का होईना दररोज अभिषेक करायचा असतो. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा असतो. अष्टगंध महाराजांना आवडतो, तुम्ही चंदनही लावू शकता. त्याचप्रमाणे अक्षता वाहायची, फुलं वाहायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळणे, एवढं साधं सिंपल पद्धतीने तुम्हाला महाराजांची पूजा करायची आहे. गुरुवार विशेष स्वामी महाराजांचा अभिषेक आणि त्या गोष्टी केल्या जातात, त्याचाही व्हिडिओ मी सेपरेट करेलच की महाराजांचा अभिषेक कसा करावा. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज जे आहेत त्यांचं स्वामी केंद्र, स्वामी मठ प्रत्येक गावागावामध्ये असतो. तर तुमच्या आजूबाजूलाही कुठे स्वामी मठ असेल, केंद्र असेल, तिथे बघा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो भेटेल. तुम्हाला स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल ते भेटेल, किंवा मग आध्यात्मिक शॉपमध्ये तुम्ही जाऊन हे घेऊन येऊ शकता.
तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतमधील दररोज तीन अध्याय पठण करायचे असतात आणि जे नित्यसेवाचं पुस्तक, नित्यसेवेचं जे पुस्तक असतं त्याच्यामध्ये तुम्हाला आठवड्याच्या आठवड्याला कुठलीही सेवा केली पाहिजे हे दिलेलं असतं, त्यानुसार तुम्हाला ती सेवा करायची असते. मंत्र असतात, स्त्रोत असतात, ते सगळं तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पाहू शकता. अकरा माई श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा दररोज जप करायचा असतो आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा असतो. ही स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा असते. आता जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला सुरू कराल तेव्हा तुम्हाला जप मायेवरती अकरा माई करणं अवघड जाईल, तेव्हा तुम्ही स्टार्टिंग एक मायेपासून तीन मायेपासून करा आणि हळूहळू जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा तुम्ही अकरा माई जप करायला सुरुवात करा. अकरा वेळा तारक मंत्र म्हणा म्हणा. ही जी जपमाळ आहे ही सुद्धा तुम्हाला मठामध्ये, केंद्रामध्ये भेटेल किंवा आध्यात्मिक शॉपमध्ये भेटेल. त्याचप्रमाणे हे ही झाली तुमची नित्यसेवा. आणि नित्यसेवा म्हणजे अशी सेवा की ज्यामध्ये खंड पडू दिला जात नाही. फक्त मासिक पाळी वगैरे आले तर तुम्ही फक्त ती तेव्हा सेवा करायची नाहीये, सुतक आलं तर तेव्हा सेवा करायची नाही, पण नामस्मरण जे आहे श्री स्वामी समर्थ हे तुम्ही कधीही कुठेही आणि कसंही करू शकता. जपमाळ नसेल तरी मनातल्या मनात तुम्हाला नामस्मरण केलं तरी सुद्धा ते स्वामींपर्यंत पोहोचतं. स्वामींना सकाळी आणि संध्याकाळी पूजेच्या वेळी तुम्हाला मुजरा करायचा आहे. जसं आपण इतर देवांना नमस्कार करतो हात जोडून, त्याप्रमाणे तुम्हाला तीन बोटांची मुद्रा करून मुजरा करायचा आहे. यालाही स्वामी म्हणजे मुजरा करण्यालाही विशेष महत्त्व स्वामी सेवेमध्ये आहे. तुमच्या आजूबाजूला असणारा स्वामी मठ असेल, केंद्र असेल, तिथे तुम्ही दर गुरुवारी तिथे जाऊ शकता. तिथे होणारी आरती, कार्यक्रम यामध्ये सहभागी व्हायचा आहे. किंवा मग तुम्हाला जर शक्य असेल, जवळपास असेल तर तुम्ही दररोज एकदा का होईना मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल स्वामींची नित्यसेवा करायची पण मग मठात आणि केंद्रात का जायचं? तर जसं आपण इतर देवांच्या दर्शनासाठी उत्सुक असतो, त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेतो, तसं स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन आपल्याला महाराजांचं दर्शन आठवड्यातून एकदा तरी किंवा विशेष तिथींना किंवा शक्य झालं तर दररोजच घ्यायला हवं. तिथे गेल्यानंतर तिथला जो मंगलमय वातावरण असतं, तिथली जी सकारात्मकता असते ती सगळी आपल्यामध्ये येते. आपले जे दोष असतात, आपल्यातली नकारात्मकता जी असते, इडापिडा असते, नजरबाधा असते ना, ते तिथे जाऊन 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 ते कमी व्हायला मदत होते. आणि जसं महाराज जे असतात त्यांनासुद्धा आपल्या भक्तांना भेटण्याची ओढ लागलेली असते, आपल्यालासुद्धा महाराजांना भेटण्याची ओढ लागते, तेव्हाच आपण मठामध्ये आणि केंद्रात जातो. मठामध्ये आणि केंद्रात डायरेक्टली मला आता मी विचार केला की मला जायचे आणि मी जाऊ शकते असं नाही, जेव्हा महाराज बोलवतात ना तेव्हाच आपण मठामध्ये केंद्रामध्ये जातो. कारण महाराजांना पण आपल्या भक्ताला भेटण्याची ओढ असते आणि त्या ओढीनिमित्त महाराज आपल्याला बोलावून घेत असतात आणि तेव्हा आपण जात असतो. त्यामुळे तुम्ही एवढी गोष्ट लक्षात ठेवा की महाराज आपल्या भेटीसाठी आतुरलेले असतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना तुम्ही महाराजांना भेटण्यासाठी नक्की मठामध्ये आणि केंद्रामध्ये जाऊन तिथल्या वातावरणाचा, सकारात्मकतेचा अनुभव घ्या.
आता स्वामी समर्थ महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये महाराजांची नित्यसेवा कशी करावी, त्याच्या काय नियम आहेत हे सगळं सांगितलेलं आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की श्री स्वामी चरित्र सारामृतचे क्रमशः दररोज तीन अध्याय पठण करणं, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करणं, अकरा वेळा तारक मंत्राचा जप करणं, त्याचप्रमाणे आई वडिलांचा आदर करणं, कोणाचा अनादर करू नये, मत्स्य आपलं सॉरी मद्यपान असेल, मांसाहार असेल या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत स्वामी सेवेमध्ये. त्याचप्रमाणे म्हणजे तुम्हाला शक्यतो तुम्ही मांसाहार करताय तो लगेचच आपल्याला सोडणं शक्य होत नाही, तर तुम्ही आज मांसाहार करणार आहेत ना तर तुम्ही आज स्वामी सेवा करूच नका. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात ना त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा चुकूनही करू नका. महाराजांना दोन टाईम मुजरा करणं, आपण जो काही घरामध्ये जेवण बनवणार आहे सकाळ संध्याकाळ ते महाराजांना अर्पण करून मग तुम्ही जेवण करावं. महाराजांना दोन टाईम आरती, महाराजांची दोन टाईम आरती करायची आहे. थोरा मोठ्यांचा लहानांचा आदर करायचा आहे. आपल्यासोबत इतरांना सुद्धा स्वामी सेवेमध्ये घेऊन यावं, म्हणजे तुम्ही स्वामी सेवेचा मार्ग त्यांना दाखवू शकता. बाकी त्यांना यायचंय की नाही हे महाराज ठरवतील, पण आपल्या तर्फे जर एखादी गोष्ट एखादा व्यक्ती स्वामी सेवेमध्ये आला तर त्याच्यासारखं पुण्यफळाची प्राप्ती आपल्याला कुठेच असू शकणार नाही आणि त्याच्या आयुष्याचं कल्याण होणार ते वेगळंच. घरी पंचमहायज्ञ करावं, यामुळे तुमच्या ज्या इच्छित मनोकामना असतात त्या पूर्ण होतात आणि संकट दूर होतात. आता पंचमहायज्ञ कसा करावा याविषयीचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कसलाही खर्च करायचा नसतो, फक्त पाच गोष्टी असतात की ज्या तुम्हाला दररोज करायच्या असतात आणि त्या केल्याने पंचमहायज्ञ हा अतिशय महत्त्वाचा जो एक यज्ञ आहे, एक सेवा आहे ती तुमच्याकडून पूर्ण होते आणि तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होऊन संकट दूर होतात. आणि पंचमहायज्ञाला अतिशय विशेष महत्त्व असतं, खूप आशीर्वाद तुम्हाला त्याच्यामधून मिळत असतात. दुसरी गोष्ट, कुलाचार करावा. कुलदेवीचं तुमचं जे कोणतं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे त्यांनाही तुम्हाला दररोज त्यांची तुम्हाला नित्यनियमाने पूजा करायची आहे. तुम्ही त्यांना अभिषेक करू शकता, हळद कुंकू जे काही असेल ते अर्पण करायचं, अक्षता अर्पण करा, फुलं अर्पण करा, आरती करा, नमस्कार करा. त्यांची तुम्ही एखाद्या मंत्राची म्हणजे जी कुठली कुलदेवी तुमची आहे, आता समजा आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर जसं की जय आई जगदंबे, जय आई जगदंबे किंवा ओम श्री तुळजाभवानी देवे नमः असं एक माळ तुम्ही त्या कुलदेवीची सेवा म्हणून तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. अशा प्रकारे कुलाचार करायचा आहे, हेही नित्यसेवेमध्ये सांगितलेलं आहे. महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये जाताना फूल न्यावं, नारळ न्यावं, खडीसाखर, अगरबत्ती अशा प्रकारे तुम्ही यथाशक्ती तिथे जाऊन पूजा करू शकता. कुठलंही पारायण सेवा संकल्प, कुठलीही पारायण सेवा उपासना करत असताना संकल्प करूनच ती करावी असं बरंचसं नित्यसेवेमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे नित्यसेवेचं पुस्तक नक्की घ्या आणि त्यामध्ये सांगितले त्याप्रमाणे तुम्ही नियम पाळा. नियम असे खूप काही नाही आहेत, तुम्ही ते पुस्तक घ्या, तुम्हाला सर्व कळेल कशी सेवा करायची काय सगळं डिटेलमध्ये त्याच्यामध्ये दिलेलं आहे. दोन टाईम स्वामींना मुजरा करा, आरती करा, जो काही तुम्ही घरामध्ये जेवण बनवलं त्याचा नैवेद्य दाखवा.
कधी कधी विशेष तिथी असतात, तर अशा विशेष तिथींवरती स्वामींसाठी गोडाचं काहीतरी बनवून स्वामींना तुम्ही अर्पण करा. ही सेवा तुम्हाला कुठली कुठे कुठे घेऊन जाईल ना हेही तुम्हाला कळणार नाही, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती तुम्हाला यायला वेळ लागणार नाही. कारण या जगामध्ये अशक्य अशी गोष्ट कुठलीच नसते, पण ती शक्य करण्याची ताकद जी आहे ना ती फक्त महाराजांच्या चरणी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा महाराजांची सेवा करा आणि आपल्यामुळे इतर जण कसे या सेवेत येतील याचीही तुम्ही काळजी घ्या. तुम्ही स्वामींसाठी जो अर्धा तास देतात ना त्या अर्धा तासामध्ये आपलं आयुष्य किती आनंदाने भरायचे ना हे स्वामी ठरवतात आणि आपलं आयुष्य आनंदाने भरलंही जातं. स्वामी नेहमी आपल्या पाठीशी राहतात, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करतात, आपल्यावर कुठलं संकट येऊ देत नाही आणि ते संकट आलं तरी त्याची झळ आपल्याला बसू देत नाही. इतकी स्वामी सेवेमध्ये शक्ती आहे. त्याचे खूप अनुभव अनेक लोकांना आलेले आहेत, तुम्ही ऐकलंही असेल. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. स्वामींसाठी किती फक्त अर्धा तासाचा वेळ तुम्हाला द्यायचा आहे. बघा, बरेचसे जण आता नवीन स्वामी सेवेत आलेत ना, त्यांनी या प्रकारे सेवा करायची आहे. आपल्यामुळे इतर जणांना आपण सेवेमध्ये घेऊन यायचं आहे. कधी कधी महाराज आपल्या थ्रू इतरांना सेवेमध्ये आणतात, आपल्याकडून ते कार्य घडवत असतात. त्या व्यक्तीला सेवेमध्ये आणायचं असेल ना तर कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो व्यक्ती सेवेमध्ये येतो. तेव्हा आपल्याला काय सेवा करावी हे माहिती नसतं, तेव्हा महाराज आपल्याला अशा प्रकारे मार्गदर्शन करतात. मग ते कोणाच्या तरी थ्रू असेल, कोणाच्या तरी व्हिडिओच्या थ्रू असेल, कोणीतरी माहिती सांगत असेल, तर त्यानुसार तुम्ही स्वामी सेवा करा. काही जास्त वेळ नाही, दररोज फक्त अर्धा तासाची ही सेवा महाराजांची तुम्हाला करायची आहे. ही सेवा तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यभर तारून नेणार आहे. इतकी प्र प्रभावी अशी ही सेवा आहे. स्वामींचं एक वाक्य आहे बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात, सुख सुखामध्ये पण आणि दुःखामध्ये पण. असं नाही की फक्त सुख आनंद असेल तेव्हाच महाराज आपल्या पाठीशी आहेत, नाही, तर दुःखात सुद्धा महाराज आपल्या पाठीशी असतात. तर दुःखाची झळ सुद्धा महाराज आपल्याला बसू देत नाही. इतकं महाराजांवरती जी काही तुम्ही सेवा करणार आहात ना ती तेवढ्या श्रद्धेने करा की महाराजही आपली जेव्हा साथ देणार आहेत ना ती कधी सोडणार नाही. स्वामी सेवेमध्ये स्वामींवरती विश्वास ठेवणं, स्वामी सेवा करताना श्रद्धा ठेवणं, संयम ठेवणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. नाहीतर आपण स्वामी सेवेत आलोय आणि एखादी इच्छा मागितली, ती नाही दहा बारा दिवसात पूर्ण झाली तर आपण स्वामी सेवा सोडून देतो आणि इथेच आपली चूक होते. कारण महाराज आपली परीक्षा घेत असतात. त्या परीक्षेमध्ये आपण खरे उतरलो, संयम ठेवला, श्रद्धेने सेवा करत गेलो, एखादी गोष्ट नाही आपल्याला त्या टाईमवर भेटली तरीसुद्धा मी महाराजांची सेवा नाही सोडणार इतका विश्वास स्वतःच्या मनावर ठेवला ना आणि सेवा करत गेलं ना, कधी ना कधी ती गोष्ट आपल्याला मिळतेच. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा महाराज ती गोष्ट आपल्याला देतात. आपलं काम काय आहे, फक्त संयम ठेवणं, श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामींची सेवा करत राहणं आणि योग्य वेळ आल्यानंतर त्या सेवेचं फळ आपल्याला देणं हे स्वामींचं काम आहे. त्यामुळे न डगमगता किंवा एखादी गोष्ट नाही मिळाली म्हणून त्याच्यासाठी रडगाणं न करता फक्त महाराजांवर विश्वास ठेवा. महाराजांना तुम्ही एवढंच म्हणा की मी सगळं काही तुमच्या चरणी समर्पित केलं आहे, आता तुम्ही जे काही माझ्या आयुष्याचे निर्णय घेतील ते मला मान्य असेल आणि तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी चांगलंच करणार आहात, भले त्याला विलंब लागो किंवा कधी कधी तर अपेक्षा नसतानाही त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येतात, होतात. तर तुम्ही असा अनुभव घेण्यासाठी तयार व्हा, स्वामी सेवेमध्ये राहा, इतरांनाही स्वामी सेवेमध्ये आणा. तर स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.